Janshakti news, जनतेसाठी, जनतेसोबत. गुजरात, कर्नाटक, तेलंगणा आणि महाराष्ट्रातील सांगली, पुणे, पिंपरी चिंचवडसह सोलापूर जिल्ह्यात नाव बदलून अट्टल घरफोडी करणाऱ्या आरोपी आणि त्याच्या साथीदारास जेरबंद करण्यात आले असून 120 ग्रॅम सोन्याच्या दागिन्यासह एकूण 8,82,500 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. माननीय पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी, सोलापूर ग्रामीण यांनी जिल्ह्यामध्ये घरफोडी करणारे आरोपीचे शोध घेऊन गुन्हे उघड करून मुद्देमाल हस्तगत करण्याबाबत गुन्ह्याच्या आढावा बैठकीत स्थानिक गुन्हे शाखेकडील पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांना मार्गदर्शन आणि सूचना दिल्या होत्या. त्यावरून सुरेश निंबाळकर, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा यांनी स्थानिक गुन्हे शाखेकडील तपास पथकांचे अधिकारी यांना मार्गदर्शन करून गुन्हे उघड करण्याबाबत आदेशित केले होते. सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री विशाल वायकर यांच्या पथकासह अकलूज आणि पंढरपूर उपविभागात मालाविषयी घडलेल्या गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेत असताना सीसीटीव्ही फुटेज आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आरोपींचा शोध घेण्यात आला. सदर गुन्ह्यातील आरोपितांचा गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की या गुन्ह्यातील आरोपी हा मंगळवेढा येथील सांगोला ते सोलापूर महामार्गाच्या ब्रिजखाली जुना टोलनाका येथे साथीदारासह येणार आहे. याची खात्री पटल्यावर सापळा लावण्यात आला. सदर बातमीप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल वायकर आणि त्यांचे पथक मंगळवेढा येथे पोहोचले. बातमीप्रमाणे नमूद आरोपीस पथकाने सापळा रचून ताब्यात घेतले. आरोपीकडे तपास केला असता सदरचा गुन्हा त्याच्या साथीदारासोबत केल्याची त्याने कबुली दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल वायकर आणि त्यांच्या पथकाने आरोपीकडे अधिक कौशल्यपूर्ण तपास केला असता सदर आरोपीने त्याचे साथीदार समवेत सोलापूर जिल्ह्यात घरफोडीचे गुन्हे केल्याचे कबुली दिली आहे. आरोपीकडून वरील गुन्ह्यातील 120 ग्रॅम सोने, 20 ग्रॅम चांदीचे सिक्के आणि एक चारचाकी स्विफ्ट कार असे एकूण 8,82,500 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल वायकर, नीलकंठ जाधवर, प्रकाश कारटकर, वीरेश कलशेट्टी, बाळराजे घाडगे, अजय वाघमारे, अनवर अत्तार, राहुल दोरकर, हरीश थोरात, सुनील पवार, राकेश लोहार, व्यंकटेश मोरे यांनी बजावली आहे.